तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहे काय करायचं ते आपण बघू बघूस आहे तो, तो मॅनेज करून आलाय त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे त्याला कुठलाही अनुभव नाही आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेवलला एन्क्वायरी लावलेली आहे का तुमचं नियंत्रण कोण बघायला सुपरवायझर तुमचा कोण होता तिथं आपल्या कन्सल्ट आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती भेटणार नाही आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत बघा एक मिनिट हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही तुमच्या ड्रेनेज आहे हा आम्ही काय बोलतोय तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे कामावर एवढं पाण्यात काम करून दिलं असता का तुम्ही तुम्ही काम करून दिलं असतं का तुम्ही काम करून दिलं असतं का आपण तसं खराब काम करत नाही तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर सुपरवायझर आहे कुठे मग आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं आता पण काय गोट्या खेळत होता का नहीं सर, नहीं। अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का नाही नाही लोक आहेत का खिशात काढ हात नाही लय शहाण काम करतोय तू इथं खोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले हे खराब क्वालिटीचं झालंय हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथे यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं चा काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जे कोणी अधिकारी नाही तर मंत्री चुकीच्या पद्धतीने वागत असतील त्यांना बऱ्यापैकी सरळ करण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे राज्य पातळीच्या नेत्यांना आणि अधिकाऱ्यांना जर आम्ही सरळ ठेवू शकतो तर तालुका लेवलला काय ते अडचणीचं नाही तुम्ही बघा तुमच्या काही दिवसांमध्ये सगळेच अधिकारी खराब असतात असं नाही काही खराब असतात बहुतांश चांगले असतात चांगल्या अधिकारांवर आमचा विश्वास आहे जे खराब आहेत त्यांना आम्ही सरळ केल्याशिवाय राहणार नाही रहा लोक सुद्धा आता चिडलेली आहेत तर किती वेळ त्यांना विनंती करायची विनंतीच्या पुढे काही अधिकारी केलेले त्यामुळे त्यांच्यावर आम्ही मोठ्या त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा कारवाई नाही तर आंदोलन अशाच पद्धतीने त्यांना धराशिपोड्याशिवाय राहणार नाही